आज जर तिसरी ते 12वीच्या मुलांना जर राज्य शिक्षण आयोगाचं काही धोरण जे काही आहे यांच्या वतीने जर काही असा काही विचार पुढे आला असेल की श्री समर्थ रामदास स्वामींचे मनातील श्लोक तथा काही अन्य श्लोक आणि त्यासोबत भगवद्गीता ही मुलांच्या पाठ्यपुस्तकात असावी, तर जनाब शरदचंद्र पवार यांच्या पोटात पोटसूळ उठण्याचं काही कारण नाही आहे. हिंदूंविषयी बोलण्याचा तुम्हाला काडीचा अधिकार नाही, कारण की धर्माधर्मामध्ये भांडणं लावणं, द्वेष पसरवणं, निंदा नालस्ती करणं, गैरसमज निर्माण करणं. अरे आमचा आराध्य दैवत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना तुम्ही कधी आयुष्यात जाणता राजा म्हटला नाही. तुम्ही कोणाला जाणता राजा म्हणता? आरशात बघताना म्हणता अरे होय मी जाणता राजा. ही तुमची एकंदर सगळी गुणवत्ता. त्यामुळे तुम्ही फुकटचे सल्ले आम्हाला देण्याच्या भानगडीत पडू नका. हा निर्णय घेण्याकरता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे सक्षम आहेत, त्यांना तुमच्या सल्ल्याची गरज नाही. आणि लोकांनाही चांगलं कळतंय की काय केलं पाहिजे. मनातील श्लोक काय, भगवद्गीता काय, किंवा आमच्या संस्कारांची जी काही संत साहित्यातली वाङ्मय काय आहेत, त्या माध्यमातून मुलांना जर उत्तम संस्कार मिळणार असतील तर शरद पवारांनी याच्यामध्ये ढवळाढवळ करण्याचं कारण नाही. चंद्र पवारांना माझी विनंती आहे, आपण या वयात की त्यांनी नमाज पढावा, कुराण वाचावं, पण फुकटचे सल्ले काही आम्हाला देऊ नये. पालक सुज्ञ आहेत, विद्यार्थी सुज्ञ आहेत आणि राज्य सरकार देखील सुज्ञ आहे. एकनाथ शिंदे साहेबांचं आम्ही खऱ्या अर्थानं अभिनंदन करतो की आपल्या माध्यमातून असा काही निर्णय होत असेल तर होय, कोट्यावधी समाज बांधव आपल्या मुलांना संस्कार देण्याकरता आणि त्या संस्काराच्या माध्यमातून एक उत्तम पिढी घडवण्याकरता आपल्यासोबत सदैव असेल. त्यामुळे होय, आम्ही आपल्या निर्णयाचं स्वागत करतो.